MaharashtraNama Live, बातमी विश्वासाची, सर्वसामान्यांच्या हक्काची.
बोला दादा, काय बोलायचं असेल दादा, काही शुभेच्छा देणार का? एक मिनिट.
शिरूर लोकसभा मतदारसंघाचे कार्यक्षम माजी खासदार आदरणीय शिवाजीदादा आढळराव पाटील साहेब हे या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित आहेत. त्यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होणार आहे. त्याचप्रमाणे आपल्या नगरीचं भूषण प्रसिद्ध उद्योगपती प्रकाश भाऊ धारीवाल यांचं सुद्धा या ठिकाणी आगमन होत आहे. नवनिर्वाचित नगराध्यक्ष, नवनिर्वाचित नगरसेवक यांचं सुद्धा या सभागृहामध्ये आगमन होत आहे. नगरसेवकांना विनंती आहे, नवनिर्वाचित सर्वांनी आपण समोर बसून घ्यायचंय. नगराध्यक्षांना विनंती आहे आपण मंचावर यायचंय. दादांना विनंती आहे, त्याचप्रमाणे प्रकाश भाऊ आपल्याला विनंती आहे आपण बाबासाहेब फराटे या मान्यवरांना विनंती आहे. अशी आपल्याला विनंती आहे, मागे भरपूर उभे न राहता कृपया सर्वांना विनंती आहे. शिरूर तालुका राष्ट्रवादी युवकचे अध्यक्ष अमोलजी.
निवडून आलेले आहेत, वेगवेगळ्या पक्षाचे उमेदवार निवडून आलेले आहेत आणि खऱ्या अर्थाने आपली शिरूर नगरीची परंपरा जी आहे त्यानुसार आता निवडणुका झालेल्या आहेत. तुम्ही चोवीस अधिक एक पंचवीस जण निवडून आलेले आहेत. ऐश्वर्याताई आपल्या नगराध्यक्ष आहेत. वेगवेगळ्या पक्षाचं मी कोणाच्या किती उमेदवार निवडून आले याचे मोजमाप करणार नाही, परंतु आपल्याला शिरूरचा शाश्वत आणि रचनात्मक विकास करायचा एवढाच ध्यास डोळ्यासमोर आपण ठेवावं. ब्रिटिश ब्रिटिश काळातली ही नगरपालिका असताना त्यावेळची असणारं शिरूर नगरी आणि आजची परिस्थिती याच्यामध्ये फार मोठा बदल आहे. आणि त्या काळामध्ये त्यापासून अनेक जाती धर्माच्या लोकांनी या शिरूर नगरीचं नेतृत्व केलेलं आहे. आणि यामध्ये प्रामुख्याने कैलासवासी शेठ माणिकचंदजी धारीवाल असतील, पैगंबरवासी हशमखान पठाण असतील, त्यानंतरच्या कालावधीमध्ये किसनभाऊ बरमेचा असतील, नंतरच्या कालावधीमध्ये रसिकभाऊ धारीवाल, कैलासवासी शहीद खान पठाण या लो या त्या काळातल्या नेतृत्वाचं फार मोठं योगदान आणि सर्व हे होत असताना शिरूर नगरीचा विकास करत असताना शासन त्यावेळेला एवढं लिबरल नव्हतं. पाणीपट्टी घरपट्टी वसूल करायची आणि नगरीचा विकास करायचा एवढंच नगरपालिकेच्या संपूर्ण टीमचं काम असायचं. नंतरच्या कालावधीमध्ये शासनाने
भाग्यवती ऐश्वर्याताई पाचरणे यांच्या बरोबर निवडून आलेल्या सर्व उमेदवारांचं मी मनापासून सुरुवातीला अभिनंदन करतो. या कार्यक्रमाप्रसंगी शिरूर नगरीचे आणि आपणा सर्वांचे वैभव आदरणीय प्रकाश शेठ, त्याचबरोबर माजी खासदार आमचे मार्गदर्शक आदरणीय शिवाजीराव दादा आढळराव पाटील, व्यासपीठावरील सर्व मान्यवर प्रमुख पदाधिकारी, जाकीरभाईंनी सगळा उहापोह करण्याचा प्रयत्न केलेला आहे. या नगरीच्या विकासासाठी आपल्याला सगळ्यांना निवडून तुम्हाला निवडून दिलेला आहे. निवडणूक म्हटलं की ज्याला इतरांच्या पेक्षा जास्त मतं पडतात तो निवडणुकीत घोषित केला जातो, म्हणजे पात्र सगळेच असतात, परंतु त्याच्यापैकी मला जास्त मतं मिळाली म्हणून मी या सभागृहात आलो. या सभागृहाचं दालन आपल्यासाठी आणि विकासासाठी खऱ्या अर्थानं खुलं केलेलं आहे. स्वर्गीय रसिक भाऊ दाढीवाला असतील, शहीद खान पठाण असतील, स्वर्गीय बाबूराव पाचरणे, या तालुक्याचे आमदार माऊली आबा कटके, या सगळ्या लोकांनी या नगरीच्या विकासामध्ये आता भाग घेण्याचं काम सुरू केलेलं आहे. आपल्या तालुक्याचे माऊली आबा कटके यांनी उत्तम प्रकारचा प्रचार, जसा मी स्वतः उभा आहे तसा प्रचार आम्ही नगरपालिकेला पाहिला. बाबूरावांच्या बरोबर सुद्धा मी प्रचार केला, त्याच तोडीच्या पेक्षा सुद्धा पाच पावलं पुढे सरकून माऊली आबांनी प्रचार केला. कारण ताजी निवडणूक, एक वर्षापूर्वी आमदार झालेला माणूस माझ्या कार्यकर्त्यासाठी इतका काम करतो, रिक्षा चालवणाऱ्यांपासून तर फार टमटम चालवण्यापर्यंत बाकीचा इतक्या छोट्या छोट्या कार्यकर्त्यासाठी आमदार आपली भूमिका बजावतात, हे सुद्धा वाखाणण्यासारखं आहे. त्याचबरोबर बाकीच्यांसाठी सुद्धा चांगलं काम केलंय. सभागृहामध्ये आलो की आता आज तुमचं निवडणूक पूर्ण झालेली आहे, या सभागृहात आलो, या एका पुण्यवान कामासाठी आपण या सभागृहात आलेलो आहे. नगरीचा विकास हेच माझं ध्येय असलं पाहिजे. असलेली चर्चा याच सभागृहात झाली पाहिजे. या बंद खोलीत आपण किती बोललो तरी तो विकासाचा धागा शेवटपर्यंत असला.
MaharashtraNama Live, बातमी विश्वासाची, सर्वसामान्यांच्या हक्काची.